मोदी लाटेत स्वतःचा नेवासा हा बालेकिल्ला शाबूत ठेवणं सोपं नव्हतं. 2014ला झालेली चूक सुधारून या माणसानं 2019ला अपक्ष लढून थेट विजयी झाला. केवळ विजयच नाही मिळवला तर शिवसेनेतून मंत्रिपदही मिळवलं आणि नुसतं मिळवलंच नाही तर मिळालेलं जलसंधारण खातं हे पाणीदार आमदार या स्वतःच्या बिरुदावलीला शोभेल असं सांभाळलंही. शिवसेनेतील तोडफोडीनंतर हा माणूस स्वतःशी प्रामाणिक राहिला. यशवंतराव गडाखांनी मला आमदार शंकरराव गडाखांसारखा लढणारा सैनिक संकट काळात दिला असं स्वतः उद्धव ठाकरे म्हणाले होते. शंकरराव गडाखांच्या बालेकिल्ल्याची अर्थात नेवासा तालुक्यातील येत्या विधानसभेच्या पार्श्वभूमीवर नेमकी काय स्थिती आहे हेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी विजय गोबरे आणि आपण पाहतात Ahmednagar Live24. मित्रांनो, विद्रोही आणि परिवर्तनशील म्हणून नेवासा तालुक्याची ओळख. माऊली ज्ञानेश्वरांनी येथेच ज्ञानेश्वरी लिहिली. जगप्रसिद्ध असणारं शनी शिंगणापूर याच तालुक्यातील. जेवढा धार्मिक आणि तात्विक तितकाच हा चोखंदळ तालुका. स्वर्गीय मारुतराव घुले पाटील, कम्युनिस्ट नेते स्वर्गीय वकीलराव लंघे आणि ज्येष्ठ नेते यशवंतराव गडाख या घराण्याभोवतीच इथलं राजकारण फिरत राहिलं. 2014चा भाजपच्या बाळासाहेब मुरकुटेंचा विजय हा जर अपवाद वगळला तर नेवासा तालुक्यानं आतापर्यंत कम्युनिस्ट आणि काँग्रेस राष्ट्रवादीलाच मतदान केलंय. इथून पाठीमागची निवडणुका जर आपण पाहिल्या तर त्यावरून सुद्धा हे लक्षात येईल. पूर्वी शेवगाव आणि नेवासा या दोन तालुक्यांचा एकत्र मतदारसंघ होता. मात्र तेव्हाही नेवासा तालुक्याने कधीच शेवगाव तालुक्यातला आमदार निवडून दिला नाही. या तालुक्याने यशवंतराव गडाखांचा पराभव करून वकीलराव लंघेंसारख्या कम्युनिस्ट नेत्यालाही दोनदा आमदार केलंय. नेवासा तालुक्यानं त्याच लंघे यांचा पराभव करून काँग्रेसच्या संभाजीराव फाटकेंना दोनदा संधी दिली आणि याच नेवासा तालुक्यानं यशवंतराव गडाखांचा जसा पराभव केला तसाच स्वर्गीय मारुतराव घुलेंचाही स्वर्गीय तुकाराम गडाखांकडून पराभव केला होता. मित्रांनो, एकंदरीत जर नेवासा तालुक्यातील राजकीय इतिहास पाहिला तर 1994ला स्वर्गीय तुकाराम गडाखांचा पराभव करून पांडुरंग अभंग यांना आमदार केलं. त्यानंतर 1999 ते 2004 राष्ट्रवादीचे नरेंद्र घुले हे दोन टर्म आमदार राहिले. 2009 साली नेवासा मतदारसंघ स्वतंत्र झाला आणि या तालुक्यानं शंकरराव गडाखांना आमदार केलं. परंतु पुढच्याच निवडणुकीमध्ये म्हणजे 2014 साली मोदी लाट आली आणि गडाखांचा 4,500 पराभव झाला. नेवासा तालुक्यानं गडाखांचा पराभव करत भाजपच्या बाळासाहेब मुरकुटेंना आमदार केलं.
आता गडाखांचा हा पराभव त्यावेळी त्यांना स्वतःलाच नाही तर संपूर्ण जिल्ह्याला अनपेक्षित होता. याचं कारण आमदारकीच्या काळात त्यांनी तालुक्यात पाणीदार आमदार ही उपाधी मिळवली होती. गडाखांनी नेवासा तालुक्यामध्ये 155 साठवण बंधारे, 145 साखळी बंधारे, 23 गावतळे आणि 17 पाझर तलावांचं खोलीकरण आणि रुंदीकरण करून तालुक्यातील दुष्काळ संपवला होता. आणि गडाखांनी हा जो पॅटर्न राबवला, या पॅटर्नचा केवळ जिल्ह्यातच नव्हे संपूर्ण राज्याचं नेवाशाची वेगळी ओळख निर्माण झाली होती. तरीही या तालुक्यानं 2014ला गडाखांना पराभूत केलं. कारण होतं त्यावेळी देशभरात आलेली मोदींची लाट. त्यावेळी मोदींनी राहुरीत सभा घेतली आणि वातावरण फिरलं. त्या पराभवाचं उट्ट शंकरराव गडाखांनी 2019ला काढलं. सुमारे 30,000 जास्त मतांनी मुरकुटेंचा पराभव केला. आता येणारी विधानसभा जर आपण पाहिली तर यावेळी नेवाशाची जागा महाविकास आघाडीमध्ये ठाकरे गटाला तर महायुतीमध्ये भाजपला मिळण्याची शक्यता आहे. महाविकास आघाडीचा जर आपण विचार केला तर नेवासा तालुक्यामधून पुन्हा एकदा शंकरराव गडाखच उमेदवार असतील हे वेगळे सांगायला नको. आता विरोधात मात्र भाजप कुणाला संधी देईल याची सध्या तरी शाश्वती नाही. गेल्या वेळी लढलेल्या मुरकुटेंना सध्या तालुक्यातूनच विरोध होतोय. भाजपच्या स्थानिक कार्यकारिणीशी मुरकुटेंची जमत नाही. 2019च्या निवडणुकीत झालेल्या पराभवाचे खापर मुरकुटेंनी विखेंवर फोडले होते. त्यामुळे विखेंचा नेवासा तालुक्यातील गट मुरकुटेंशी फटकून वागतोय हे अलीकडील काळात दिसलंय. भाजपचा युवा चेहरा म्हणून ऋषिकेश शेटे यांनी गेल्या काही महिन्यांपासून तयारी सुरू केली आहे. परंतु गडाखांपुढे आव्हान उभं करण्यात भाजपला अद्यापही यश आलेलं नाही असंच दिसतंय. मित्रांनो, एकंदरीतच नेवासा तालुक्याचं राजकारण जर पाहिलं तर भाजप सध्या तरी धडपडतोय असं म्हणायला हरकत नाही. भाजपचे जिल्हाध्यक्ष विठ्ठलराव लंघे असतील, माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे असतील, ऋषिकेश शेटे असतील, स्वर्गीय तुकाराम गडाख यांचे बंधू किसनराव गडाख असतील, हे सर्व विरोधातील काही नावं आहेत. परंतु सध्या तरी हे विरोधक, हे विरोधातली नावं एकसंघ दिसत नसल्याचं दिसतंय आणि त्यामुळेच शंकरराव गडाखांना ही निवडणूक सोपी असल्याचं बोललं जातंय. मध्यंतरी गडाखांच्या दूध संघावर दाखल झालेले गुन्हे, शिक्षण संस्थेची सुरू असलेली चौकशी, शिंगणापूर देवस्थानावर झालेले भ्रष्टाचाराचे आरोप अशी चोहोबाजूनी गडाखांची कोंडी करण्याचा प्रयत्न झाला. परंतु या आरोपांचा किंवा त्यांना कोंडीत पकडण्याचा जो प्रयत्न झाला त्या प्रयत्नाचा म्हणावा असा फायदा विरोधकांना झालेला नाही. आरोप होऊनही कारखाना, ग्रामपंचायती, पंचायत समिती, अगदी सोसायट्यांवर देखील गडाखांचंच वर्चस्व कायम राहील. मित्रांनो, आता आमदार गडाखांचे काही प्लस पॉइंट आहेत की जे त्यांना आगामी विधानसभेला फायद्याचे ठरू शकतील. तर ते प्लस पॉईंट कोणते आहेत त्याच्यावर आपण नजर टाकू. यातील पहिला प्लस पॉईंट, 3 पिढ्यांपासून एकनिष्ठ असलेली कार्यकर्त्यांची फळी. दुसरा प्लस पॉईंट, वडील यशवंतराव गडाखांसारख्या नेत्याचं मार्गदर्शन. आता त्यांचा तिसरा प्लस पॉईंट, पत्नी माजी पंचायत समिती सभापती सुनीताई गडाख यांचं असलेलं महिला संघटन. त्यांचा चौथा प्लस पॉईंट, मुलगा उदयन गडाख, बंधू जिल्हा परिषद सदस्य सुनील गडाख, चुलते विश्वासराव गडाख यांचं असणारं तालुक्यातील फॅन्स फॉलोअर्स. मित्रांनो, त्यांचा पाचवा प्लस पॉईंट आहे महाविकास आघाडीची व ठाकरे गटाची असलेली भरभक्कम साथ. या सगळ्या कारणांमुळं, या सगळ्या प्लस पॉईंटमुळं नेवासा तालुक्यामध्ये सध्या तरी गडाखांचीच हवा दिसतीये. दुसरीकडे जागा वाटपानंतर व उमेदवार निश्चितीनंतरच त्यांच्या विरोधात कोण हे समजेल. भाजपने तगडा उमेदवार दिल्यास किंवा थेट शिवाजीराव कर्डिलेंसारखा उमेदवार जर दिला तर शेवटच्या क्षणी तालुक्यात रंगत येईल, हेही तितकंच खरं. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.